कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले आणि sudhir sangle हे तिघे नऊ तारखेला santosh deshmukh यांची हत्या केल्यानंतर गुजरातला पळून गेले होते. तिथे जाऊन एका मंदिरातच हे तिघही राहत होते. तिथेच ते जेवण करत असे, तिथेच मंदिरात ते झोपत असे. रोज त्यांचे हेच चालू होते. जवळपास पंधरा दिवस हे तिघं त्या मंदिरात राहिल्यानंतर तिघांजवळीलही पैसे संपले होते आणि बँकमधून, एटीएम मधून हे तिघही पैसे काढू शकत नव्हते, कारण पोलीस त्यांच्या शोधात होते. त्यामुळे कृष्णा आंधळे हा एकटाच पैसे घेण्यासाठी महाराष्ट्रात आला, कारण पुण्यातील एक व्यक्ती त्याला पैसे देणार होता. हे पैसे घेऊन कृष्णा आंधळे पुन्हा गुजरातला तिथे जाणार होता, पण त्याच्या डोक्यात दुसरेच काही सुरू होते. तिघे जण सोबत राहिलो तर खर्चही होतो आणि पकडायचे चान्स देखील जास्त आहेत, म्हणूनच तो त्यांच्यापासून वेगळा झाला होता. त्यातली त्यात तो फोन देखील वापरत नाही. पण कृष्णा आंधळे हा महाराष्ट्रात आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सुदर्शन घुले आणि sudhir sangle हे दोघंही त्याच्यावर अवलंबून न राहता त्याच्या मागे पुण्याला निघून आले. कृष्णा आंधळे व त्यांची भेट इकडे येऊन झाली नव्हती, कारण पुण्याला येताच पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही अटक केली. पण कृष्णा आंधळे आधीच महाराष्ट्रात आल्यानं तो पोलिसांच्या तावडीतून बरोबर निसटला होता. पण आता तो सापडला आहे. त्याचा नाशिकमध्ये असल्याचा व्हिडिओ व्हायरल देखील झालाय. पण काय आहे नेमके सत्य, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहत आहात KGF स्टोरीज. बीड प्रकरणातील संतोष देशमुखचा मुख्य आरोपी कृष्णा आंधळे कोण आहे नेमका आणि तो सध्या कुठे आहे, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. मस्साजोगचे सरपंच देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह एकूण आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर तीनशे दोन सह मकोकाचा गुन्हाही दाखल केला आहे. पण या हत्या प्रकरणातील तीन मुख्य आरोपींपैकी एक आरोपी कृष्णा आंधळे देखील आहे आणि अजूनही तो पोलिसांच्या हाती लागलेला नव्हता. पोलिसांनी सगळीकडे शोधूनही तो त्यांना सापडत नव्हता. पोलिसांच्या अनेक वेगवेगळ्या टीम सगळ्याच राज्यात, शहरात जाऊन त्याचा शोध घेत होत्या, पण कृष्णा आंधळेचा कुठेच पत्ता लागत नव्हता. असं असतानाच आता कृष्णा आंधळेचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात तो नाशिकमध्ये फिरत असल्याचं दिसत आहे. म्हणजे आता त्याला पोलीस नाशिकमधून अटक करण्यात यशस्वी झालेत का?
हे बघण्यापूर्वी जाणून घ्या हा कृष्णा आंधळे नेमका कोण आहे. कृष्णा आंधळे बीड जिल्ह्याच्या धारूर तालुक्यातील मैंदवाडी गावाचा राहणारा आहे. कृष्णाचं वय आता सत्तावीस वर्ष इतके आहे. कृष्णा आंधळे कडे स्वतःची शेती देखील आहे. त्याचबरोबर त्याची वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगारांची टोळी देखील आहे आणि या टोळीचा तो मुकरदम आहे. walmik karad याचा विश्वासू विष्णू चाटे याच्याशी कृष्णा आंधळेची मुकरदम असल्यामुळे ओळख झाली होती. त्यातूनच कृष्णा आंधळेला राजकीय आणि आर्थिक व्यवहारात काम करण्याची संधी उपलब्ध झाली. मुकरदम राजकीय नेते पक्षांचं काम आणि व्यवहार सांभाळण्यात कृष्णा आता पटाईत झाला होता. साधा सरळ दिसणाऱ्या या कृष्णावर आतापर्यंत सहा गंभीर गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये नोंद झालेले आहेत आणि हे सगळे गुन्हे गेल्या चार पाच वर्षातच त्याच्यावर दाखल झालेले आहेत. दोन हजार वीस मध्ये कृष्णा आंधळेवर पहिला गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर हत्या करणे, धमकी देणे, हाणामारी करणं, खंडणी असे देखील गुन्हे त्याच्यावर दाखल झालेले आहेत. कृष्णा आंधळे याच्यावर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गुन्ह्यात त्याला अटक झालेली नव्हती. त्यानंतर कृष्णा आंधळे फरार झाला होता आणि तो पोलिसांना सापडला देखील नव्हता. पण साथीदार सुदर्शन घुले तेव्हाही पोलिसांच्या हाती लागला होता व जामिनीवर सुटला देखील होता. पण आताही santosh deshmukh हत्या प्रकरणात कृष्णा आंधळे हा प्रमुख आरोपी ठरलाय आणि पोलीस त्याचा अजूनही शोध घेतच होते की कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये असल्याची माहिती सोशल मीडियातून समोर आली. त्याचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला होता. कृष्णा आंधळे हा नाशिकमध्येच फिरत असल्याचा दावा त्यात केला जात होता. तो नाशिक शहरातील नाशिक रोड परिसरातील मुक्तिधाम मंदिर परिसरात फिरत असल्याचं सोशल मीडियावर बोलणं सुरू होतं. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत मुक्तिधाम मंदिर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आहेत. आसपासच्या परिसरातील लॉजिंगची देखील पोलिसांनी तपासणी केली आहे. पण नाशिक उपनगर पोलिसांना कृष्णा आंधळेचा कुठेच ठाव ठिकाणा लागला नाही. पूर्ण तपास केल्यानंतर पोलिसांनी व्हायरल झालेल्या फोटोतला व व्हिडिओतला तो व्यक्ती कृष्णा आंधळे नसल्याचं आता स्पष्टपणे सांगितलं आहे. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी सीआयडी आणि एस I T कसून चौकशी करत आहेत.
दोन दिवसांपूर्वी सीआयडीनं वाल्मिक कराडवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर बीड येथील मकोका न्यायालयानं वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पण या सगळ्या आरोपींमधील फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हाती लागणार किंवा नाही, की याच्याही मागे कुणी आहे कुणास ठाऊक. तुम्हाला काय वाटतं नक्की खाली कॉमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओतून तुम्हाला काही महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. सत्यमेव जयते.